संत गजानन महाराज एक नाम सप्ताह समिती सातेगाव व संत गजानन महाराज उत्सव समिती सातेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने संत गजानन महाराज चरित्र कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आले होते. महंत श्री श्री स्वामी सुरेशानंदजी गिरी उर्फ दासगिरी महाराज यांच्या मधुर वाणीतून गजानन महाराज चरित्र कथा भक्तांना ऐकायला मिळाली असून दासगिरी महाराजांनी संत गजानन महाराज चरित्र कथा संपूर्ण दृश्य करून सांगितले. हरिभक्तपरायण दिनेश महाराज वक्ते, हरिभक्तपरायण वैष्णवी गावडे, हरिभक्तपरायण भरत महाराज मैसवाडी, हरिभक्तपरायण सोपान काका महाराज काळपांडे, हरिभक्तपरायण रमेश महाराज दुधे, हरिभक्तपरायण सुभाष महाराज काळे यांनी 7 दिवस कीर्तन सेवा केली. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी गजानन महाराजांचा अभिषेक व पालखी मिरवणूक काढण्यात आली. गावात ठिकठिकाणी श्रींची पूजा करण्यात आली. नगर प्रदक्षिणा करून पालखी मंदिरात आल्यावर स्वामी सुरेशानंद गिरी उर्फ दासगिरी महाराजांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अकोला जिल्हा प्रतिनिधी संजय क्षीरसागर, Shivshahi News, अकोट.
घेऊन, सर्व ग्रामस्थांना घेऊन असे उत्सव साजरे करा, हीच मी विनवणी करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.